नेते शरद पवार यांनी काल लालबागच्या राजाचे दर्शन घेतले. याआधी ते कधीही लालबागच्या राजाच्या दर्शनाला आले नव्हते. त्यामुळे खासदार Naresh maske यांनी शरद पवार यांच्यावर सडकून टीका केली आहे.
आपणास माहीतच आहे की आज स्वतःला पुरोगामी चेहरा म्हणून घेणारे आणि पुरोगामी मी चष्मा घातलेला आयुष्यभर असे स्वतःला बिरुदावली ज्यांनी लावून घेतलेली आहे असे शरद पवार साहेब लालबागच्या गणेशाच्या दर्शनाला गेले होते. मला वाटतं कदाचित पहिल्यांदाच लालबागचं दर्शन त्यांनी घेतलं असेल. निवडणुका येत आहेत महाराष्ट्रामध्ये आणि आता ते धार्मिकपणा त्यांच्यामध्ये आलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. माननीय अमितजी शहा गेले 11 वर्ष, 10 ते 11 वर्ष लालबागच्या दर्शनाला येतात. कालच रोज भुंकणारा जो माणूस आहे त्यांनी लालबागचा राजासुद्धा गुजरातला नेतील अशा पद्धतीने अमितभाई शहा यांच्यावर टीका केली होती आणि एक प्रकारे लाखो गणेश भक्तांचं जे पूजनीय स्थान आहे लालबागचा राजा महागणपती, एक प्रकारे त्याचा अपमानही केला होता. परंतु आज ते मूग गिळून का बसलेले आहेत? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जे स्वतःला रक्ताचा वारसा समजतात ते का गप्प बसलेले आहेत याची कल्पना महाराष्ट्रातील जनतेला त्याचं त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे. प्रभू रामचंद्रांचं मंदिर व्हावं अयोध्येमध्ये याकरता बाळासाहेबांची इच्छा होती आणि ज्यावेळी बाबरीचा ढाचा पडला त्यावेळी जर ते शिवसैनिक असतील तर मला त्याचा अभिमान आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलं होतं.